Karjat तालुक्यातील पाथरज येथील नामांकित ISO मान्यता प्राप्त शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा पाथरज येथे नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25 नवीन प्रवेशोत्सव सुरुवात उत्साहात व धामधुमीत करण्यात आली. सदर प्रवेशोत्सवासाठी परिसरातील पालक व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी पर्यंतचे विद्यार्थी व पालक यांची प्रवेशासाठी झुंबड होते. शाळेचे प्राचार्य रमेश चव्हाण व ठाणे येथील सहाय्य प्रकल्प अधिकारी गोवेकर व प्रकल्प कार्यालय पेणचे प्रतिनिधी घोडके व परिसरातील शरद इष्टे, दिलीप पादे, संजय काटे तसेच स्थानिक शालेय समितीचे इतर सदस्य सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी म्हणून नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे ओवाळणी करून व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमध्ये प्रथम आलेल्या उपस्थित विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच उपस्थित पालक यांचा पालक मेळावा घेण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रास्ताविक अजित बनसोडे यांनी केले तर सूत्रसंचालन काळे सर यांनी केले. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शालेय गुणवत्ता वाढ कशी करता येईल याबाबत शाळेचे प्राचार्य रमेश चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तर प्रशासकीय स्तरावर शालेय गुणवत्ता वाढीसाठी पूर्णतः सहकार्य केले असे आश्वासन सहाय्यक प्रकल्पाधिकारी गोवेकर यांनी दिले व नवीन इमारतीत सजावटीसह प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. Karjat Live मोतीराम पादीर, कशेरे.